कोकण म्हणजे लाल एस टीचा प्रवास, लाल माती, कौलारू घरे, डोळ्यात न मावणारा अथांग समुद्र, नारळी पोफळीच्या बागा, हिरवीगार भातशेती, रौद्ररूप दाखवणारा पाऊस. कोकणातील पहाट म्हणजे शेणाने सारवलेले अंगण, तुळशीचे वृंदावन, गाईचे हंबरणे, वासरांचे बागडणे. कोकण म्हणजे विहिरीचे पाणी, आंबा, फणस, काजू, जांभळे आणि करवंदे. कोकण म्हणजे कष्ट, कोकण म्हणजे आपुलकी, असं हे मन प्रसन्न करणारे आमचं कोकण. जन्म कोकणात झाल्यामुळे गावाकडची कायम ओढ. लहानपणी इथे घालवलेले दिवस आठवून इथे परत परत यावेसे वाटते. मग आम्ही न राहून निघतो थेट दापोलीला. पण मंडळी, तुम्हाला माहीत आहे का या कोकणाची निर्मिती कशी झाली ते? चला तर मग या अपरांत भूमीची भगवान परशुरामांनी कशी निर्मिती केली ते या गोष्टीतून पाहूया.
तर मुख्य प्रवेशद्वारावर आपण आलोय आणि आतमध्ये जाऊन भगवान श्री परशुराम यांच्या जीवनपटाचा आढावा घेणार आहोत आणि त्यांच्याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण.
जेव्हा भगवान परशुरामांनी पृथ्वी जिंकली व महर्षी कश्यप यांना दान केली, त्यानंतर परशुरामांनी दान केलेल्या भूमीवर राहायचे नाही असे ठरविले आणि ते सागराजवळ येऊन त्याला मागे जाण्यास सांगितले. यावर साक्षात महासागर घाबरला, कारण त्याला भगवान परशुरामांची शक्ती माहिती होती. त्याच विचारात असताना एका भुंग्याचे पाण्यात बुडताना महासागराने प्राण वाचवले होते. तेव्हा त्याने महासागराला वचन दिले की या समस्येवर मात करण्यास तो त्याला मदत करेल. त्यानंतर जेव्हा भगवान परशुराम महासागराजवळ आले आणि विचारले, तुम्ही मागे जाण्यास तयार तयार आहात की युद्धासाठी? त्यावेळी महासागर भगवान परशुरामांना अत्यंत नम्रपणे विनंती करतो की आपण लाकडी धनुष्य हाती धरून तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी बाण सोडा. तो बाण जेथे पोचेल तिथपर्यंत मी मागे जाण्यास तयार आहे.
त्यांच्या मताशी भगवान परशुराम सहमत झाले. त्याचवेळी भुंगा परशुरामांजवळ आला आणि लाकडी धनुष्यात एक बोगदा बनविला. त्यामुळे धनुष्य खराब होऊन बाण सोडताना कर्कश आवाज झाला. पण धनुष्यातून सोडलेला बाण इतका शक्तिशाली आणि वेगवान होता की त्याने सातशे किलोमीटर अंतर व्यापले आणि वचनानुसार महासागराने आपले पाणी मागे घेतले. आणि या मागे घेतलेल्या जागेवर भगवान परशुरामांनी कोकण भूमीची निर्मिती केली. तीच ती अपरांत भूमी म्हणजेच आताचं कोकण.
इथे त्यांनी ध्यान मंदिर स्थापन केलं, पाहू शकता. आणि ध्यान मंदिरामध्ये छोटी मूर्ती आहे पर भगवान श्री परशुरामांची आणि त्याच्यावरती अतता चतुर्वेदा षष्टता शशुरधम इदम ब्राह्मम इदम शास्त्रम शापदी शरदापदी असं भगवान परशुरामांचं वर्णन केलेलं आहे. याचा अर्थ असा की त्यांना चार वेदांचं ज्ञान होतं आणि त्यांच्या पाठीवरती धनु, शरस धनु म्हणजे धनुष्यबाण आहे. इद ब्राह्मण, इद शास्त्र म्हणजे ब्रह्मज्ञान होतं त्यांना आणि शास्त्रांचंही ज्ञान होतं. शेवटचं आहे ते शापद शरतबी म्हणजे त्यांना असं वरदान होतं की त्यांचा जो कोण विरोध करेल त्यांना ते शाप देऊन किंवा बाण मारून पराभूत करतील अशी त्यांची विशेषता होती. तर इथे हे ध्यान मंदिर आहे, इथं तुम्ही मेडिटेशन करू शकता ध्यान मंदिरामध्ये.